नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. आज आपण इथे बनवली आहे एकदम मोकळी, खमंग आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी वाटली डाळ, जी बाप्पांच्या नैवेद्यासाठी बनवली आहे. गणपती विसर्जनाच्या वेळी आवर्जून ही बाप्पांच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ बनवली जाते. आज आपण याचीच रेसिपी पाहणार आहोत. ही डाळ बनवायला अतिशय सोपी आहे. ही बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही चण्याची डाळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 5-6 तासांसाठी भिजत ठेवून द्यायची आहे. डाळ जेवढी चांगली भिजेल तेवढीच ती मऊ लुसलुशीत, मोकळी आणि एकदम चवदार अशी बनते. इथे ही डाळ आपण 5-6 तास भिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ छान भिजली आहे, दुप्पट फुलली आहे. आता यातील पाणी निथळून घ्यायचं आहे आणि ही आपल्याला मिक्सरवर अर्धी बोबडी अशी वाटून घ्यायची आहे. झाऱ्याने यातील पाणी निथळून घेऊया आणि आपण ही वाटून घेऊया. वाटताना याच्यामध्ये हिरवी मिरची आणि आलं घालायचं आहे. या पद्धतीने सर्व डाळ निथळून घ्यायची आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही डाळ आपल्याला अर्धी बोबडी वाटून घ्यायची आहे. या पद्धतीने डाळ जास्त बारीक न करता थोडी जाडसर वाटून घ्यायची आहे. त्यात थोडी थोडी अख्खी डाळही राहते, ती तर फार चवीला छान लागते. आता डाळीला फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी इथे आवर्जून जाड बुडाचीच कढई वापरायची आहे. फोडणीसाठी इथे 4 मोठे चमचे तेल घेतले. तेल तापल्यानंतर 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. इथे मोहरी आपल्याला थोडी जास्त म्हणजे 1 मोठा चमचा वापरायची आहे. मोहरीने या डाळीला खूप छान चव येते. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता आणि अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा आहे. थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि नंतर याच्यामध्ये वाटलेली डाळ घालायची आहे. डाळ चांगली परतायची आहे तेलामध्ये आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर घालायची आहे. डाळ फोडणीमध्ये फोडणी करपायच्या अगोदर आपल्याला पटपट हलवून चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे डाळीला आपण मोहरी आणि हिंगाचा तडका दिला आहे, यानेच डाळ एकदम छान चवीला बनते. या पद्धतीने आपल्याला डाळ चांगली हलवून घ्यायची आहे. एकत्र सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. 3-4 मिनिट मंद आचेवर आपल्याला ही डाळ चांगली परतून घ्यायची आहे. नंतर झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटांसाठी याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा आपल्याला डाळ एकसारखी हलवून घ्यायची आहे. डाळ मोकळी होण्यासाठी आपल्याला ही 2-3 मिनिट पुन्हा परतायची आहे. सतत हलवून घ्यायची आहे म्हणजे ती खाली लागणार नाही आणि मोकळी होईपर्यंत ती आपल्याला परतायची आहे. साधारणतः 2-3 मिनिट ही डाळ चांगली एकजीव परतली आहे आणि नंतर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण आता याला एक वाफ काढून घेणार आहोत. ही डाळ आपल्याला एकदम कोरडीही बनवायची नाही, थोडीशी ओलसर ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता एकदम मोकळी अशी डाळ बनली आहे, तेवढीच ती मऊ लुसलुशीतही आहे आणि परफेक्ट शिजली आहे. आता याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये लिंबूही पिळू शकता.
अशा प्रकारे आपली अतिशय खमंग आणि अगदी झटपट होणारी बाप्पांच्या नैवेद्यासाठी वाटली डाळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.